नमस्कार यूट्यूब फॅमिली, पुढील संभाषण पूर्ण ऐका.
Hello,
hello. हा बोला.
Vaishnavi maid services का?
हो हो.
मला चिंचवड एरियामध्ये गावडे कॉलनीत मेड पाहिजे होती पेशंट केअरसाठी.
हो, मिळेल ना. Male female patient?
Female.
काय आहे? Female patient, okay, मिळेल मॅडम. किती तासाची हवी?
सकाळी साधारण 8 वाजतापासून 4 वाजेपर्यंत वगैरे.
8 ते 4.
हां.
हो, देतो. 8 तासाची मिळेल.
ओके.
15,000 महिन्यात दोन सुट्ट्या असतील.
महिन्याला दोन सुट्ट्या?
हम्म.
15,000 काय कमी?
काय?
काय कमी म्हटलं, 15,000च काय कमी घेणार का?
विचारायला लागेल मॅडम, तुमचं बजेट सांगा. सांगतो कुणी असेल तर.
हं, हं. माझं बजेट 10,000च्या आत आहे, 7-8 हजारापर्यंत.
7-8 हजार अवघड आहे मॅडम, कारण की बायांना 2,000 रुपये तासाचा रेट पाहिजे.
हं. बापरे!
कमीमध्ये.
पण मग दोन तीन वेळा येऊन जाणारी असेल, इथे जवळच कुठे राहणारी असेल आणि येऊन जाऊन.
हम्म. हो, पण मग फक्त म्हणजे बेड रिडन आहेत का?
हो हो, बेड बेड.
बेड रिडन मग फक्त सकाळची कामे करून जाईन अशी भेटू शकते. तशी असेल तर सांगतो मग. तर ते मग 10-1 हजार रुपये घेतील. सकाळी 3-4 तास, 4-5 तास थांबून मग जातील.
हां हां.
हम्म.
चालेल, बघा मग 10,000पर्यंत, म्हणजे 7-8 हजारच विचारा. त्यातून मग एक अगदीच कोणी असेल जवळची, येऊन जाऊन करू शकेल एक दोन वेळा तीन वेळा वगैरे असं,
हम्म हम्म.
तरी विचारा, तरी चालेल.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मी पाहतो जवळची कोणी आहे का, तुम्हाला कॉल करतो.
चालेल चालेल.
हो.
Thank you.
हो.
तुम्ही ही रेकॉर्डिंग ऐकली असेल. मॅडमला जवळची बाई पाहिजे जी 2-3 वेळा घरी जाऊन येऊन आजीचा सांभाळ करेल, केअर करेल. आजी बेडवर आहेत. जर तुमच्यापैकी कोणाला कामाची गरज असेल तर आम्हाला कॉल करा. धन्यवाद. आमच्या इथे 5 तास, 8 तास, 10 तास, पार्ट टाईम, फुल टाईम गरजू महिलांना घरकाम, बाळ सांभाळणे, पेशंट सांभाळण्याची कामे मिळतील. तसेच 24 तास राहून कोणाला पुण्यामध्ये काम हवे असेल तर अशा महिलांनासुद्धा घरकाम, बाळ सांभाळणे, पेशंट सांभाळण्याची कामे मिळतील.
बरोबर.
हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुमचे आभार. असेच कामाविषयी नवीन नवीन माहिती देणारे व्हिडिओ तुम्हाला ऐकायचे असतील व पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळतील. धन्यवाद.